चालू.
चला, सराव संच 5.3 मधला पहिला प्रश्न, रेषांनी एक्स अक्षाच्या धन दिशेशी केलेले कोन दिलेले आहेत, त्यावरून त्या रेषेचे चढ काढा. तर एक्स अक्षाला आडवा असतो तो, त्याला अशा काही रेषा दिलेल्या आहेत. समजा पहिला आहे 45 अंश, एक आहे समजा 60 अंशाचा, अशी एक अक्ष आणि 60 अंशाचा असा असेल. त्यानंतर तिसरा आहे 90 अंशाचा, म्हणजे एक्स अक्षाला असं असेल. एक्स अक्षाला उभी रेषा आहे 90 अंशाचा, म्हणजे हा याचा चढ तर 0 येणार आहे बघा, तेवढं पक्का आहे. आता 60 अंशासाठी काय येते ते बघू. आपल्याजवळ ट्रिग्नोमेट्रिकचं एक रेषेचा चढचं सूत्र आहे. रेषेचा चढ बरोबर टॅन थीटा आहे का असं? रेषेचा चढ म्हणजे टॅन थीटा असते. आणि टॅन त्यांनी पहिला किती दिले, पहिला किती दिले, 45 दिले का? हा, 45 अंश. तर टॅन 45 अंश काय असते तुम्ही सांगा. पहिल्याचं उत्तर येईल आपल्याला. टॅन 45 किती आहे? 1 आहे. आता हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे बरं का, तुम्हाला माहिती नसेल मी सांगतो, थोडं लक्षात घ्या. दुसरा आहे 60 अंश, तर टॅन 60 हे किती आहे बघा,
वर्गमुळात 3.
वर्गमुळात
3.
3. आणि तिसरं आहे तुमचं 90 अंश, तर टॅन 90 बघा हे किती आहे?
इन्फिनिटी.
हा 0 आहे,
इन्फिनिटी. हा, ठरवता येत नाही.
इन्फिनिटी नक्की का?
हो सर. काय दिलं नाही.
चालेल, ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपले तिन्ही प्रश्नाचे उत्तर इथं भेटलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, खाली दिलेल्या बिंदूतून जाणाऱ्या रेषेचे चढ काढा. तर प्रश्न क्रमांक 2 आहे, आपल्याला काही दोन दोन बिंदू दिलेले आहेत, त्याचे चढ काढायचे आहे. त्याच्यातला पहिला दिलेला आहे आपल्याला ए ऑफ 2, 3, 2, 3 आणि बी दिलेला आहे तुम्हाला 4, 7. ह्याला x1 y1 मानायचं, ह्याला x2 y2 मानायचं आणि रेषेचा चढ बरोबर m बरोबर y2 minus y1 upon x2 minus x1. मांडणी करायची सूत्राची, किमती ठेवायच्या, उत्तर काढायचं झालं. किमती काय? y2 minus y1 म्हणजे हे 7 वजा 3, x2 minus x1 म्हणजे हे 4 वजा 2, 7 मधून 3 गेले राहिले 4 आणि 4 मधून 2 गेले राहिले 2, बे एक बे, बे दोन्ही 4, म्हणजे तुमचा रेषा AB चा चढ बरोबर 2 झालं. काय अवघड आहे का? प्रत्येक गणित असे सोडवायचे. वन बाय वन तुम्ही काय करा. पहा, दुसरा ह्याच्यातलं उदाहरण आहे 2 नंबरचा, पी ऑफ वजा 3, 1, पी ऑफ वजा 3, 1 आणि क्यू ऑफ आहे 5, वजा 2. तर ह्याला इथं x1 y1 माना आणि ह्याला x2 y2 माना. आता आपल्याला माहिती आहे रेषेचा चढ, आपल्याला रेषा कोणती आहे? रेषा PQ चा चढ बरोबर y2 minus y1 upon x2 minus x1 अशा पद्धतीनं मांडणी करायची. किमती ठेवायचं, उत्तर काढायचं झालं. किमती काय? y2 minus y1 म्हणजे ह्या दोघांची वजाबाकी म्हणजे वजा 2 वजा 1 छेदामध्ये x2 x1 म्हणजे हे 5 वजा वजा 3, हे वजा 3 छेदामध्ये हे 5, या दोघांचा गुणाकार वजा वजा अधिक 3 आणि वरचं वजा 3 जशाला तसं छेदामध्ये 8. तर हे असेल रेषा PQ चा चढ. अशा पद्धतीने दुसऱ्याचं उत्तर असायला. तिसरा आहे उदाहरण 3 नंबरचा, तो आहे बघा सी ऑफ 5, वजा 2, 5, वजा 2 आणि डी दिलेला आहे तुम्हाला 7, 3. सेम x1 y1 माना, x2 y2 माना. रेषेचा चढ तुमचा हे सूत्र बदलणार नाहीये. आपल्याला किमती ठेवायचं आणि उत्तर काढायचंय.
पहा, आपलं y2 minus y1 म्हणजे 3 वजा वजा 2, हे झालं y2 minus y1 आणि छेदामध्ये 7 वजा 5, 7 वजा 5, 3 वजा वजा 2 म्हणजे ह्या दोघांचा गुणाकार अधिक म्हणजे 3 अधिक 2 छेदामध्ये ह्या दोघांची वजाबाकी 2 म्हणजे याचं उत्तर येईल बघा तुमचा दोघांची बेरीज 5 छेद आणि ही रेषा कोणती आहे?
3, 4,
रेषा CD आहे. या पद्धतीनं तुमच्या तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर असेल. त्यानंतर 4 नंबरचा पाहायचा आहे आपल्याला. 4 नंबरचा, 4 नंबर मध्ये तुम्हाला विचारलेलं आहे एल आहे वजा 2 वजा 3, एल आहे वजा 2 वजा 3 आणि एम आहे वजा 6 वजा 8, वजा 6 वजा 8. सेम x1 y1 माना, x2 y2 मानायचे. रेषेचा चढ तुमचा बदलणार नाही. रेषा कोणती आहे तर LM आहे, त्याचं सूत्र सेम राहणार आहे. किमती ठेवायचं, उत्तर काढायचे. पहा, y2 minus y1 म्हणजे या दोघांची वजाबाकी वजा 8 वजा वजा 3 छेदामध्ये x2 minus x1 म्हणजे या दोघांची वजाबाकी वजा 6 वजा वजा 2. हे पहा, हे वजा 8 ला वजा 8 ठेवा, वजा वजाचा गुणाकार अधिक 3 छेदामध्ये वजा 6 ला वजा 6 ठेवा, या दोघांचा गुणाकार अधिक 2. पुढची स्टेप काय राहील पहा, वजा 8 मधून 3 गेल्यावर राहतात वजा 5 आणि वजा 6 मधून अधिक 2 गेल्यावर राहतात वजा 4. हे वजा वजा गेले ढगात, म्हणजे राहिलं उत्तर 5 छेद 4.
4,
रेषा कोणती आहे ही? LM
L M.
चढ 5 छेद 4. त्यानंतर पाचवं उदाहरण आहे तुमचा, ई आहे वजा 4 वजा 2 वजा 4 वजा 2 आणि एफ आहे 6 3.
एफ आहे 6, 3. सेम सगळ्या गोष्टी आपल्याला जशा तशा x1 y1 माना, x2 y2 माना. सूत्र y2 minus y1 upon x2 minus x1 हे कशाचं आहे? रेषेच्या चढचं सूत्र आहे. किमती ठेवायचं, उत्तर काढायचं. y2 minus y1 म्हणजे 3 वजा वजा 2, हे 3 वजा वजा 2 छेदामध्ये 6 वजा वजा 4, 6 वजा वजा 4. हे इथं 3 या दोघां गुणाकार म्हणजे अधिकच 2 छेदामध्ये हे 6, या दोघांची बेरीज म्हणजे थोडक्यात वजा वजा गुणाकार अधिक आणि 4, वर येईल 5, छेदामध्ये येईल 10, 5 1 5, 5 2 10 म्हणजे उत्तर येईल 1/2. चला हे आलं तुमचं. रेषा कोणती आहे ती?
E E
E. उत्तर आलं 1/2. आणि शेवटचं आहे 6 नंबरचं, त्याच्यामध्ये दिलेलं आहे तुम्हाला टी 0 वजा 3, 0 वजा 3 टी आहे आणि एस आहे 0 4, एस आहे 0 4. चला आपल्या x1 y1 x2 y2 हे आपल्याला मानायचं आहे. रेषेचा चढ हे आहे रेषा TS, तर किमती ठेवायच्या आहेत आपल्याला इथं. y2 minus y1 म्हणजे 4 वजा वजा 3 आणि छेदामध्ये येणार आहे तुमचं 0 वजा 0. आता वर काय असेल तुमचं 4 अधिक 3 होईल आणि छेदामध्ये 0.
0
आता तुम्हाला माहिती आहे छेदामध्ये 0 आल्यावर उत्तर काय असते?
infinity
infinity, म्हणजे काढता येत नाही किंवा मोजता येत नाही. तर कोणती आहे रेषा? रेषा
TS.
अशा पद्धतीने आपल्याला 6 आणि 6 प्रश्न सोडवता येतील. ठीक आहे,
कब जाने का वीडियो देखने?
चला तिसरा प्रश्न आहे, खालील बिंदू एक रेषीय आहेत की नाहीत हे ठरवा. तिसरा प्रश्न आहे, खालील बिंदू एक रेषीय आहेत की नाही हे ठरवा.
तर पहिला प्रश्न आहे ए ऑफ वजा एक वजा एक, म्हणजे दोन्ही पण वजा एकच आहे. ए ऑफ त्याच्यातला पहिला आहे वजा एक कॉमा वजा एक, बी ऑफ आहे 0 कॉमा 1 आणि सी ऑफ आहे 1 कॉमा 3. ABC चे निर्देशक दिलेले आहेत आणि तुम्हाला माहिती आहे आपल्याला एक रेषीय आहेत की नाही ठरवण्यासाठी एक म्हणजे थोडक्यात आपण समजून घेऊ, प्रत्येक प्रॉब्लेम मध्ये सांगणार नाही. आता हे तीन बिंदू आहेत असं गृहीत धरा, किंवा सरळ रेषा असणार आहे, तिरपी रेषा असणार आहे, थोडी अशी असणार आहे. याच्यावर किती बिंदू आहेत? तीन. काय काय आहेत? ए बी C असं गृहीत धरू आपण, बरोबर.
A B C.
हे एक रेषीय आहेत आपण कधी म्हणतो? जेव्हा ह्या दोघांचा इथपर्यंतचा चढ, ह्या दोघांचा इथपर्यंतचा चढ आणि ह्या दोघांचा चढ, त्या तिघांचा पण चढ जर सारखा आला तर आपण म्हणत असतो की हे तीनही एकाच चढवर आहेत, एकाच रेषेत बसलेले आहेत, बरोबर आहे की नाही?
एका एक रेषी. हो.
असा प्रश्न आहे. तर आपण शोधणार कसं मग? त्या दोन दोन जणांची आपण काय काढणार? चढ काढणार आहोत. तर इथे लिहायचं रेषेचा चढ बरोबर m बरोबर y2 minus y1 upon x2 minus x1. आता आपण इथं x1 y1 असं मानत बसू नका, मी डायरेक्ट सांगतो कसं करायचंय. तर रेषा AB चा चढ, आपल्या रेषा AB चा चढ पाहायचा आहे, नीट बस.
चढ.
रेषा AB चा चढ, ह्याच्यामध्ये y1 y2 हे आपले असणार आहे, म्हणजे हे y2 माना, ह्याला y1 मानायचं. वाटल्यास थोडं हे पहिल्यासाठी लिहून घेऊ आपण, x1 y1 x2 y2, y2 minus y1 आणि x2 minus x1, म्हणजे अशा पद्धतीनं मांडणी करायची. तर तो असेल आपला 1 वजा वजा 1 छेदामध्ये 0 वजा वजा 1, हे 1 ला 1 राहतील, वजा वजाचा गुणाकार अधिक 1 छेदामध्ये हे शून्यातून, आता हे पहा शून्य आहे, शून्यातला काही किंमत राहणार आहे का? नाही.
नाही.
हे वजा वजा अधिक 1 म्हणजेच हे 2 छेद 1 असं येणार आहे.
अधिक
याला समीकरण नंबर 1 द्या. उत्तर फक्त 2च आहे हा, पण छेदात 1 आहे तर राहू देऊ आपण, बघू आपण असंच येणार आहेत बाकीचे पण.
सर, आता इथे शून्य आलंय की.
घ्या आता नको आता. पहा, इथं शून्य जरी आलेला असेल तर ते वेगळं आहे, त्याला किंमत नाही इथं. जर समजा फक्त शून्य असला असता, एकच शून्य आणि त्यासोबत कुठल्या गोष्टी नसल्या असत्या, तर मग मात्र त्याचं उत्तर काढता येत नाही म्हणून आपण लिहिलं असतं. पण इथं काय, हा शून्य असाही काही कामाचा राहिला नाही, तर वजा वजा अधिक झाले, हे दोघांची बेरीज 2 छेदामध्ये 1 जशाला तसे. याला समीकरण नंबर 1 दिलं. आता रेषा एबीचं काढलं आपण, रेषा बीसीचं काढू. रेषा बीसी चे चढ, सूत्र तोच असणार आहे, फक्त आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यातून हे वजा करा, ह्याच्यातून हे वजा करा. 3 वजा 1 छेदामध्ये 1 वजा 0 बरोबर हे 2 छेद 1 आलं का तसंच? त्याला समीकरण नंबर 2. आता रेषा एसीचं काढू आपण. रेषा एसी चा चढ बरोबर ह्याच्यातून हे वजा करा, ह्याच्यातून हे वजा करा, म्हणजेच 3 वजा वजा 1 छेदामध्ये 1 वजा
एक वजा एक.
वजा 1, हे 3 जशाला तसे अधिक हे वजा वजाचा गुणाकार अधिक 1 छेदामध्ये 1 जशाला तसे, ह्या दोघांचा गुणाकार अधिक 1 छेदामध्ये, सॉरी छेद आपलं खाली लिहून घ्या, दोघांची बेरीज 4 छेद 2, बे एक बे, बे दोन्ही 4, उत्तराला 2 छेद 1, याला समीकरण नंबर 3. आता तुम्ही तीनही समीकरण जर पाहिलात तर ते सारखेच आहे. तिथे लिहायचं समीकरण 1, समीकरण 2 व समीकरण 3 वरून रेषा एबी चा चढ बरोबर रेषा बीसी चा
एक रेषीय तीन. चढ.
चढ बरोबर रेषा एसी चा
चढ.
चढ, हे सगळे काय 2 छेद 1 म्हणजे थोडक्यात एकच आहे, सॉरी दोनच आहेत ते.
हो.
हे सगळ्यांचं उत्तर सारखं असल्यामुळे आपण म्हणू शकतो, म्हणून लिहायचं, म्हणून बिंदू ए बी व सी हे एक रेषीय
आहे.
बिंदू आहेत.
आहे.
अशा पद्धतीने तुम्हाला प्रत्येक उदाहरण सोडवायचं आहे. ठीक आहे.